नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं मी पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओ हा महागाई भत्त्यासंदर्भातील आहे. चला तर मग आता आपण सविस्तर व्हिडिओ बघूयात की कोणत्या कर्मचाऱ्यांना हा महागाई भत्त्यात वाढ झालेली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने गुरुवारी केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये आणि पेन्शनधारकांना 1 जानेवारी 2024 पासून महागाई भत्त्यामध्ये 4% वाढ करण्यास मंजुरी दिलेली आहे. या महिन्याच्या मध्यापर्यंत जाहीर होणाऱ्या लोकसभा निवडणुकीपूर्वी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मंत्रिमंडळाच्या निर्णयाची माहिती देताना केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल म्हणाले की 49.18 लाख कर्मचारी आणि 67.95 लाख पेन्शनधारकांना या निर्णयाचा फायदा होईल. ते म्हणाले की या निर्णयामुळे सरकारी तिजोरीवर वार्षिक 12,868.72 कोटी खर्च होतील. सदर मंत्रिमंडळाची बैठक ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आहे. निवृत्ती वेतनधारकांना महागाई भत्ता आणि महागाई सवलत या अतिरिक्त हप्ता महागाईची भरपाई करण्यासाठी मूळ वेतन पेन्शनच्या 46 टक्क्यांना विद्यमान दरापेक्षा 4 टक्क्यांनी वाढ दर्शवत आहे. सातव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारशीवर आधारित असलेल्या स्वीकृत सूत्रानुसार ही वाढ करण्यात आलेली आहे. व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या तरी आपण इथेच थांबूया. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.